नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आज नवीन सफर यूट्यूबमध्ये टाकणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक सबस्क्राईब करा. आपण आज जित्रा भेंडवा घेऊन आलेला आहे मसरन गुरं, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक सबस्क्राईब करायचं ध्यानानं मित्रांनो. लगेच तुम्हाला दुसरा व्हिडिओ नवीन आपण पाठवणार. आता आपण गुरे हिंडवा घेऊन आलेलो आहे. बघा ही आमची म मस, त्या साईडला गाय आहे, त्या त्या साईडला एक मस आहे. ही गुरं आता हिंडायला आलीत बघा. आज आपण पहिल्यांदा सोडलेले आहेत. ही समधी मसले बघून घ्या. बघा बघा किती हिरवा गार परिसर झाला नुसता. काळ्या मातीला हिरवा शालू कसा दिसतो बघा शोभून. काळ्या मातीला हिरवा शालू. आमची मसरं बी झाली ती बघा खुश आज नुसतं बघा. काय त्याची नुसती गंमतच वाटते बघा कशी नुसतं फिरते ती आज, नुसतं हेलपाड इकडं तिकडं. तरी बघा ही मस बांधून टाकली आज पहिल्यांदा असल्यामुळं. ही अशी शेतकऱ्यांची सफर असते. फिरायला गोवा नको, तिकडं हवा नको, काय नको, हे आपल्या शेतकऱ्यांचं हे उद्योग. शेतकऱ्यांचा हीच गोवा बघा. बघा ह्या लिंबावरती समजा पक्षी चिमण्यावर ते चिमण्याचा गजबाजा आवाज चालू आहे.
हे बघा, ह्या बोरीला किती पण नुसती फुलं आली बघा, किती बोर आली ती. आता बोरं सुद्धा गेले आली ती. एकदम सुगंध फुलांचा वास सुटलाय बघा. बोर आली या फुलाला, बोरीच्या फुलाला. ही बोर बघा. बघून घ्या किती नुसता पक्ष्यांचा कालवा आहे. ही समधी बोराटी झाड बघून घ्या, किती फुललीत नुसती बोराटी झाडं. एका महिन्यानं आणखीन बोर चालू होती बघा खायला, एक ते दीड महिन्यानं. आता एकदा पाऊस पडला ना, ह्या तळ्यात पाणी येतं बघा, इथं ह्या ठिकाणी पाणी असतं. आणखीन भरपूर पाऊस नसल्यामुळे पाणी आलेलं नाही. चला मित्रांनो, आपला आता व्हिडिओ मी इथंच थांबवत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसा वाटला ते.